अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्वामी महाराजांचे 11 गुरुवार कसे करावे या संदर्भातली सविस्तर माहिती मी तुम्हाला उद्यापनासहित सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुमच्या सगळ्या समस्या येथे सॉल्व्ह होतील. कारण अजूनही जे नवीन स्वामी भक्त आहेत ज्यांना माहिती नाही आहे, म्हणून हा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासोबत आली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, स्वामींचे 11 गुरुवार कधी, कुठे, केव्हा, कसे करायचे आहेत, संकल्प, सगळी सगळी डिटेल माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. सगळ्यात आधी गुरुवार कधीपासून करायचे, तर कुठल्याही महिन्याच्या गुरुवारपासून तुम्ही 11 गुरुवारचे व्रत सुरू करू शकता. बघा, कुठलाही महिना वाईट नसतो. अगदी येणाऱ्या गुरुवारपासून सुद्धा तुम्ही 11 गुरुवारचं व्रत करायला सुरुवात करू शकता, काही हरकत नाही. कोणी कोणी स्वामींचे गुरुवार केले आणि कुणाचा कितवा गुरुवार सुरू आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता पहिल्या गुरुवारी, गुरुवारच्या आदल्या दिवशी मठात, केंद्रात, मंदिरात जाऊन महाराजांना साकडं घालायचं असतं. महाराजांना विनंती करायची असते. तर कशी बघा, विनंती करायची असते की महाराज, मी स्वामींचे 11 गुरुवार करणार आहे. आता 11च गुरुवार करायचे आहेत का? तर तुम्ही 11, 21, 51, 108 गुरुवार करू शकता. बघा, बरेच स्वामी भक्त 108 गुरुवार करतात. आता बघा, सगळ्यात आधी आपल्याला गुरुवारच्या आदल्या दिवशी केंद्रात जाऊन महाराजांसमोर नारळ, खडी साखर ठेवून माझे हे व्रत निर्विघ्न तुम्ही करून घ्या अशी महाराजांना प्रार्थना करायची आहे. आणि तुमची इच्छा, अडचणी स्वामी महाराजांना सांगायच्या आहेत, ज्या काही तुमच्या अडचणी आहेत, आणि प्रार्थना करायची आहे. आणि ज्या दिवशी गुरुवारी तुम्ही सेवा सुरू करणार आहात त्या दिवशी सकाळी संकल्प करायचा आहे. बघा, संकल्प सोडणे आणि संकल्प करणे हे एकच आहे बरं का. तर संकल्प कसा करायचा तर थोडक्यात सांगते. हातात चमचाभर पाणी घ्या, त्यावर फूल, तांदूळ घ्या आणि तुमचे नाव, गोत्र बोला. गोत्र माहीत नसेल तर काश्यप म्हणायचे आहे. आणि तुमची इच्छा, अडचणी स्वामींना सांगा आणि महाराजांना विनंती करा की स्वामी महाराजा, माझ्याकडनं 11, 21, 51, 108 तुम्ही जे काही गुरुवार करत आहात ते बोला आणि म्हणा माझे हे व्रत निर्विघ्न पार पडू द्या. आता हे झाल्यावर पूजेची मांडणी करायची आहे. तर उपवास कसा करायचा? तुम्ही जर सेवा पहाटे केली तर उपवास तुम्ही दुपारी जेवण करू शकता, दुपारी सोडू शकता आणि संध्याकाळी व्रताला जे पदार्थ चालतात ते खाऊ शकता. साबुदाणा खिचडी, भगर, चिप्स, दूध, चहा, कॉफी तुम्ही घेऊ शकता.
किंवा तुम्ही सेवा प्रदोष काळात केली तर जेवण संध्याकाळी करावं, फराळाचं सकाळी खावं. सेवा झाल्यानंतरच तुम्ही जेवण करू शकता. ठीक आहे. बघा, आपण पूजेची मांडणी का बरं करतो? कारण एक आपल्याला शिस्त लागावी, सेवेला वळण लागावं म्हणून ती मांडणी करायची असते. आता तुम्ही म्हणाल, ताई आमचं घर खूप छोटं आहे, पूजा मांडणी शक्य होत नाही. तर बघा, देवघरात स्वामींचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक नक्की करा आणि दर गुरुवारी आवर्जून स्वामी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करत चला. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या, अष्टगंध हार फोटोला अर्पण करा, हिना अत्तर लावा. कशा पद्धतीने लावा तर बघा, फुलाच्या साहाय्याने किंवा कॉटनच्या साहाय्याने अत्तर लावायचे आहे. जे तुमच्याकडे उपलब्ध आहे ते महाराजांना अर्पण करायचे आहे. बघा, सेवेला महत्त्व आहे. एक वेळ उपवास नाही केला तरीही चालेल, पण सेवा करा. सेवेला खूप महत्त्व आहे. तर चला आता सेवेकडे वळूया. तर स्वामी चरित्र सारामृत संपूर्ण पठण करायचे आहे. या ग्रंथामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत, ते संपूर्ण आपल्याला पठण करायचे आहेत. 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. नंतर 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. पण सगळ्यात महत्त्वाचे, या सेवेच्या आधी, सेवेला सुरुवात करायच्या आधी आपल्याला स्वामी स्तवन पठण करायचे आहे, मगच सेवेला सुरुवात करायची आहे. ही सर्व सेवा एका बैठकीतच करायची आहे. पण लहान बाळ असेल, काही प्रॉब्लेम्स असतील तर 11 माळी जप तुम्ही पारायण झाल्यानंतर थोड्या वेळाने करू शकता, काही हरकत नाही. ही सेवा कोणीही करू शकतं, हे व्रत कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष मुलगा मुलगी कोणीही करू शकतं. 11 गुरुवार व्रत, संतान प्राप्ती, त्याचबरोबर स्वतःचं घर व्हावं, नोकरी लागावी, लग्न जमावं, ज्या काही तुमच्या संसारिक अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी महाराजांसमोर नतमस्तक होऊन ही सेवा करायची असते. आणि जो प्रामाणिकपणे महाराजांची सेवा करतो त्याला अनुभव येतोच. त्याच्याबरोबर आपले कर्मकांडसुद्धा महत्त्वाचे असतात. नाहीतर मग गुरुवारी मी सेवा करते सेवा करते आणि काही चुका जर आपल्याकडनं झाल्या, वाईट कर्म जर करत असेल तर मग तुम्ही 108 काय, तुम्ही 1000 गुरुवार जरी केले तरी पण तुम्हाला याचा अनुभव येणार नाही. कारण महाराज आपले कर्म बघत असतात आणि आपले कर्म आपल्या मनाला माहिती असतात आणि महाराजांना माहिती असतात. आता गुरुवारचे नियम काय आहेत तर बघा, 21 गुरुवार करणार असाल, 51 गुरुवार करणार असाल किंवा 108 गुरुवार करणार असाल, जोपर्यंत गुरुवार होत नाही तोपर्यंत मांसाहार वर्ज्य, नॉनव्हेज खायचे नाही. याचा अर्थ काय तर 11 गुरुवार होईपर्यंत कुठल्याही प्रकारचा मांसाहार करायचा नाही. गुरुवारी आपल्याला परअन्न घ्यायचं नाही, म्हणजेच काय, दुसऱ्याच्या घरचं अन्न खायचं नाही. अगदी काय आईच्या घरचं असेल तरीही तुम्ही ते अन्न खायचं नाही. आता काय होतं ना, तुम्हाला सांगते, 11 गुरुवार करत असताना महिन्यातील एक गुरुवार आपला स्त्रियांचा जातोच, अर्थात मासिक धर्म आल्यावर एक गुरुवार जातोच.
तर त्या दिवशी उपवास करू शकता, सेवा करायची नाही. हे झाल्यावर जे काही तुम्ही वरण भात, चपाती, भाजी जो स्वयंपाक बनवला तो नैवेद्य स्वामींना दाखवा आणि थोड्या वेळाने तो तुम्ही जेवणात घेऊ शकता. आता काय होतं, कधी कधी अचानक गावी जावं लागतं, आपल्याला आईकडे जावं लागतं. तर मग अशा वेळेस काय करायचं, गुरुवारी पहाटे उठून सर्व सेवा करून फराळाचा डब्बा सोबत घेऊन तुम्ही गावी जाऊ शकता आणि घरी आल्यानंतरच उपवास सोडायचा, तेथे जेवण करायचं नाही. आता नियम काय करायचे आहेत, तर गुरुवारी ब्रह्मचर्याचे पालन आवर्जून करायचे आहे. त्याचसोबत परअन्न घ्यायचे नाही. बघा, जेवढे शक्य होईल तेवढं पाळायचे तुम्ही प्रयत्न करा. तर या प्रकारे तुम्हाला 11 किंवा 21 गुरुवार ह्या सेवा करायच्या आहेत. सेवेला खूप जास्त महत्त्व आहे, बाकी काहीच नाही. आता उद्यापन कसे करावे, तर बघा, 11 गुरुवार करणार असाल, 21 गुरुवार करणार असाल, 51 किंवा 108 गुरुवार करणार असाल तर उद्यापनाला, अन्नदानाला खूप महत्त्व आहे. तर मग तुम्ही 11 मुले जेवू घातले, 11 मुली जेवू घातल्या, अगदी एक मुलगा जरी जेवू घातला तरीही चालेल. तुम्हाला जेवढे मुलं जेवू घातल्या गेले तेवढे तुम्ही घालू शकता, जेवढे तुम्हाला मिळाले तेवढे. बघा, सवाष्ण स्त्रियांना जेवायला तुम्ही बोलवू शकता. त्यातील एखाद्या स्त्रीला तुम्ही स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ देऊ शकता किंवा तुम्ही फिक्स एक रक्कम केंद्रात जाऊन दानपेटीत टाकू शकता किंवा गरजू लोकांना मंदिरात जाऊन गरीब लोकांना तेथे तुम्ही जेवण बनवून नेऊ शकता, त्यांना जेवण वाटू शकता. बघा, उद्यापनाला तुमच्या यथाशक्ती स्वयंपाक तुम्ही बनवू शकता. <clears throat> Sorry, पण माझ्या मते स्वामींना बेसन लाडू आवडतात, पुरणपोळी आवडते, तर तुम्ही हा नैवेद्य केला तर अतिउत्तम. दोन्हीपैकी एक काही बनवले तरीही चालेल. ठीक आहे. बघा स्वामी भक्तांनो, आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तरीही स्वामी महाराज पूर्ण करतात. अशक्यही शक्य करतील स्वामी. फक्त व्रत हे पूर्ण श्रद्धेने भक्तीने करा आणि नियमांचे पालन करूनच करा. पुन्हा एकदा थोडक्यात नियम सांगते. 11, 21 गुरुवार व्रत होईपर्यंत नॉनव्हेज वर्ज्य राहील. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन अनिवार्य आहे. त्याचबरोबर गुरुवारी परअन्न खायचं नाही, कारण परअन्न घेतले तर दोष लागतो. तर आशा करते व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझी झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.